बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
राज्यात महायुतीची सत्ता भाजपच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार या तीन पक्षांचे सरकार अस्तित्वात येणार असून धाराशिव जिल्ह्यातील दोघांची मंत्रिपदी वर्णी लागणार आहे. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कोणाला संधी मिळणार याबाबतची उत्सुकता कार्यकर्त्यांसह जनतेला लागली आहे. धाराशिवचे पालकमंत्री असलेले शिवसेना शिंदे गटाचे आमदार प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत हे परंडा विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. तर राणा जगजितसिंग पाटील हे तुळजापूर मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून आले असून मागील वेळी सरकार स्थापनेत आमदार राणा जगजितसिंग पाटील यांची फोडाफोडीच्या राजकारणामुळे मंत्रिपदापासून दूर राहावे लागले होते. यावेळी त्यांनी मोठ्या मताधिक्याने विजय संपादन मिळवले आहे. त्यामुळे त्यांना मंत्री होण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही अशी परिस्थिती आहे. भाजपच्या कोट्यातून मंत्रिपदाची वर्णी लागणार असल्याचे खात्रीलायक सूत्रांकडून समजले आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत असतील अशीच चर्चा परंडा विधानसभा मतदारसंघात आहे. मंत्री पदाच्या पहिल्या पाच नावात सावंत यांचे नाव आहे. जिल्ह्याचे मागासलेपण दूर करण्यासाठी सावंत यांना मंत्रिपद मिळणे गरजेचे असून अशी प्रतिक्रिया शिवसैनिक व्यक्त करत आहेत. जिल्ह्याचे पालकमंत्रीपद कोणाला मिळणार याविषयी उत्सुकता आहे. महायुतीचे सरकार भाजपच्या विचारसरणीच्या पक्षाचे सरकार आले असल्याने जिल्ह्याला भाजपचा मंत्री होणारच अशी इच्छा भाजपचे कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. धाराशिव जिल्ह्यात पूर्वी शिवसेना शिंदे गटाचे दोन आमदार होते. यंदा केवळ स्वतः तानाजी सावंत हेच निवडून आले आहेत. उमरगाचे ज्ञानराज चौगुले यांचा पराभव झाला आहे. धाराशिव जिल्ह्यात शिवसेना शिंदे गट आणि भाजप या दोन पक्षाकडून दोघांना मंत्रिपद मिळणार का याबाबत चर्चेला उधाण आले आहे. शिवसेना शिंदे गटाचे प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत हे सरकार क्षेत्राबरोबरच धाराशिव व सोलापूर जिल्ह्याच्या समस्यांची जाण असून राज्यात सर्वाधिक साखर कारखाने त्यांचे आहेत. ते साखर उद्योगातील जाणकार आहेत. जिल्ह्याचे बहुतांशी अर्थकारण हे साखर उद्योग आणि उजनीचे पाणी सीना कोळगाव धरणात गुढीपाडव्यापर्यंत आणणारच अशी ग्वाही त्यांनी निवडणूक प्रचारात दिली आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांनी त्यांच्यावर विश्वास टाकून निवडून दिले आहे.